नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सलवार पॅन्टचं कटिंग कसं करायचं किंवा हे जे आसन आहे या आसनची उंची किती घ्यायची, साईजनुसार या आसनची उंची घे किती घ्यायची. तर मी आ या आधीसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पॅन्टचं मी कटिंग करून दाखवलेलं आहे. तर त्याच्यात बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई तुम्ही या आसनची उंची साईजनुसार कशी घेतली किंवा त्याचा काही फॉर्म्युला असेल तर आम्हाला पण सांगा. आणि मी तुम्हाला आता एक पेपरवरती सुद्धा दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला कपडा कसा फोल्ड करायचा किंवा पॅन्टची रुंदी किती घ्यायची किंवा कमी कपड्यामध्ये अजूनच चुडीदार पॅन्ट कशी बनवायची हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्याचसमोर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ही डायग्रॅम बघून समजलंच असेल की कुठल्या भागाला काय म्हणतात. तर बघा, आणि जेव्हा आपण एका पेपरवरती सुद्धा मी कटिंग करून दाखवणार आहे तेव्हा ह्याच पद्धतीने आपली ही जी इथं मी डायग्राम काढून दाखवलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला कटिंगसुद्धा ह्याच बेसमध्ये दिसणार आहे किंवा ही जशी आपली डायग्राम आहे अशाच शेपमध्ये दिसणार आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, तर ही आहे उंची आणि हा जो खालचा आहे ज्या आपले जे पाया पाय जेव्हा आपण पायात पॅन्ट घालतो त्याला आपण असे म्हणतो बॉटम घेर. तर बघू शकता, आणि वरती आहे हा बेल्ट. बेल्ट हा कधीही पॅन्टची कटिंग केल्यानंतरच बेल्ट हा आपल्याला कट करायचा असतो आणि बेल्टसुद्धा साईजनुसार किती घ्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर झालं आसन. तर साईजनुसार ह्या आसनची उंची चेंज होत असते, याला सीट उंची असे सुद्धा म्हणतात. तर बघा, बऱ्याच जणींना कन्फ्युजनसुद्धा होतं, त्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगून देते की याला सीट उंची असे सुद्धा म्हणतात आणि आसन असे सुद्धा म्हणतात, पण आपण बऱ्यापैकी आसन याच शब्दाचा वापर करतो. तर मैत्रिणींनो, इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आता आपण यापुढे बघूयात, मी तुम्हाला पेपरवरती एखाद्या कागदाला कसं फोल्ड करायचं पॅन्टचा कपडा असेल तर, आणि त्याला कुठल्या भागाने कटिंग करायचं हे सुद्धा दाखवणार आहे. तर चला आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि समजा हे मी कापड घेतलेलं आहे. तर बघा हे कापड कसं आहे, हे कापड ही रुंदी आहे, सॉरी ही कापडची उंची आहे आणि ही जी आहे या बाजूची कापडची रुंदी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे आडवा तर बघा, हा आडवा भाग आहे, हा आडवा भाग आहे. तुम्ही लक्षपूर्वक बघा व्हिडिओ, तुम्हाला समजेल. बऱ्याच जणींना असं पण वाटत असेल हा तर उंचीचा भाग आहे, तर आपल्याला हे बघायचं नाही, आपल्याला कपड्याची रुंदी बघायची आहे. जसं की समजा हा कपडा आहे आणि ही कपड्याची रुंदी आहे, कपड्याची उंची ही कमी आहे, त्यामुळे हा जर भाग तुम्हाला मोठा वाटत असेल, ही तुम्हाला उंची वाटत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तर बघा, समजा हा कपडा आहे, आता मी हा कागद घेतलेला आहे किंवा प्लेन कपडा आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर का तुमच्या पॅन्टच्या कपड्यामध्ये डिझाईन असेल कुठल्या फ्लॉवरची किंवा लाईन असतील किंवा अदर कुठलीही डिझाईन असू द्या, तुम्हाला डिझाईन ही पॅन्टवरती उभी यायला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. किंवा कस्टमरने तुम्हाला कशा प्रकारे सांगितलेलं आहे की डिझाईन कशा प्रकारे पॅन्टवरती येऊ द्यायची आहे याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तर आता मी हा कपडा आहे समजा याला मी अशा प्रकारे एकदा फोल्ड केला. तर बघा, फोल्ड केल्यानंतर आता ह्या भागाची रुंदी तुम्हाला बरोबर दिसते आणि उंची पण ही तुम्हाला बरोबर दिसते. एकदा फोल्ड केल्यानंतर त्याला परत एकदा फोल्ड करा. बघू शकता काय केलं, एकदा फोल्ड केलं, परत एकदा फोल्ड करा. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच कळेल. तर आपण पॅन्ट कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही जाऊन बघा. आणि त्याचप्रमाणे ब्लाऊजचेसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत कटिंग स्टिचिंगचे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. तर मैत्रिणींनो बघू शकता मी याला एकदा फोल्ड करून परत डबल फोल्ड केला. आता काय करायचं आहे, संपूर्ण हा आपला कपडा आहे, तर आपला कपडा कसा कमी कपड्यामध्ये कसा आपल्याला ॲडजस्ट करायचं हे सुद्धा मी तुम्हाला, हा तुम्ही कागद समजायचा नाही, हा असं समजा की हा कपडाच आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, पॅन्टची तुमची जी काही उंची असेल, टोटल उंची, जसं की तुमची पॅन्टची टोटल उंची असेल छत्तीस किंवा पस्तीस, तर चला आपण छत्तीस किंवा सदोतीस धरूया किंवा पस्तीस धरूया. तर चला पॅन्टची तुमची टोटल उंची आहे पस्तीस, तर काय करायचं, तर ही बघा ही डायग्रॅममध्ये तुम्हाला वरती बेल्ट दिसतोय, तर तो बेल्ट आपल्याला कंपल्सरी जेव्हा आपण पॅन्टची उंची टाकतो तेव्हा बेल्ट आपल्याला कंपल्सरी मायनस करायचा आहे. तर बेल्ट हा आपल्याला पाच इंच मायनस करायचा आहे. तुमची साईज पॅन्टची उंची कितीही असू द्या, तर पाच इंच बेल्ट मायनस करा. तर बघा आता काय करायचं, ही बंद बाजूकडून उंची टाकायची. तर पस्तीसमधून आपण पाच इंच बेल्टचं मायनस केलं तर किती झाली उंची, तीस इंच. तर इकडून तुम्ही तीस इंचमध्ये बॉटमला आपल्याला पट्टी दुमडायला जातं. तर जर का तुम्ही पट्टी वेगळी लावत असाल तर एकच इंच ॲड करा आणि तुम्हाला पट्टी याच्यातच लावायची असेल तर दोन इंच एक्स्ट्रा ॲड करा. तर बघा इथून आणि वरती कमरेमध्ये अर्धा इंच प्लस करा. आपण बेल्ट जोडू तेव्हा आपला आपलं हे अर्धा इंच मार्जिन जाईल. तर आता बॉटम पट्टी तुम्हाला याच्यात जोडायची असेल तर पस्तीसमधून पाच इंच बेल्टचे मायनस झाले तर तीस इंच, तीसमध्ये दो तीन इंच प्लस करा. तर बघा खाली बॉटमला दोन इंच पट्टी, अर्धा इंच दुमडायला जाईल आणि अर्धा इंच इथं, तर तीन इंच. तर पस पस्तीसमधून पाच मायनस केले, तीसमध्ये तीन प्लस केले तर किती झाले, ती तेहतीस इंच. आणि बघा जिथं तुमची उंची येत असेल तिथं काय करायचं, तुम्ही असं एक मार्क करायचं. तर ही झाली आपली बॉटम. तुम्ही खालून उंची टाका किंवा वरून टाका, काही हरकत नाही. असं समजा की मी खालून पॅन्टची उंची घेतली तर मी तिथं एक मार्क केलं. आता पुढे काय करायचं, इथून जिथं पण तुमची उंची आली, पॅन्टची उंची आली किंवा तुम्ही इथून तुमचं जेवढं काही उंची आली तिथून तुम्हाला पॅन्टची जी रुंदी आहे ती तुमचा जेवढा पूर्ण कपडा आहे तेवढी पूर्ण रुंदी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. कुठलंही तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं नाही आहे, पूर्ण रुंदी तुम्ही टाकून घ्यायची. आता पुढे काय करायचं, आता तुमचं बॉटम आहे, जसं की बघा इथं मी बॉटम घेर लिहिलेला आहे. तर आता तुमचा हा जो बॉटम घेर आहे तो तुमचा पूर्ण राऊंडमध्ये जर का आलेला असेल तर तो समजा असेल पंधरा, तर आपल्याला त्याचा निम्म टाकायचा आहे. तर पंधराचा निम्मे किती झाले, साडेसतरा. जसं की मी इथं साडेसतरा इंचावरती मार्क केलं तर बघू शकता. आणि आता इथं आपल्याला आसन टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सीट उंची. तर हे आसन हे आसन तुम्हाला चा हिप साईज, ज्याला आपण सीट घेर म्हणतो, सीट घेरचं मेजरमेंट आपल्याला बॉडीवरून घ्यावं लागतं, ते तुम्हालासुद्धा पूर्ण एक व्हिडिओसुद्धा मी अपलोड करणार आहे नंतर. तर बघा, तर जे तुम्हाला सीट घेर मिळालेला असेल किंवा हिप साईज, तर त्याला काय करायचं, आसनला एक फॉर्म्युला सांगणार आहे. तर सीट जेवढा आपल्याला सीट घेर मिळालेला आहे त्याला तुम्ही डिवाइड फोर करायचं. डिवाइड फोर केल्यानंतर त्याच्यात प्लस तीन करायचं. तर बघा मी तुम्हाला आता सांगते. तर समजा आता समजा तुमची सीट घेर आहे, हिप साईज आहे चाळीस, तर बघा चाळीस चाळीसला डिवाईड केलं चार, तर बरोबर आलं दहा इंच. दहा इंचमध्ये प्लस तीन केलं तर बरोबर आलं तेरा इंच. तर बघा मैत्रिणींनो, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. जे काही तुमची से सीट घेर असेल राऊंडमध्ये तर त्याचा तुम्हाला चौथा भाग काढायचा आहे आणि चौथा भाग काढल्यानंतर जे काय आलं त्याच्यात तुम्हाला प्लस तीन इंच करायचं आहे. तर बरोबर झालं तेरा इंच. तर बघा, तर इथून खाली तुम्हाला तेरा इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. जसं की मी इथं एक तेरा इंचावरती मी एक मार्क केलं आणि इथून तुम्हाला एक इंच आतमध्ये मार्क करायचं आहे. डायरेक्ट पूर्ण ही लाईन टच इथं करायची नाही. तर बघा, आतमध्ये एक इंच यायचं आणि इथून अशा प्रकारे स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर हे जे आपलं इथं जे आपण आसनची उंची टाकलेली आहे इथून आपल्याला इथं असं मिळवायचं. लास्ट डायरेक्ट ह्या कोपऱ्याला तर ह्या कोपऱ्याला असं मिळवायचं. बघू शकता, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि तुमचं आता इथपर्यंत लक्षात आलंच असेल. आणि हा जो एक इंच आपण आतमध्ये आलो तर बघा अशा प्रकारे ठेवते, तुम्हाला कळेल. तर आता आपण हे जे एक इंच आतमध्ये आलो तर इथून आपल्याला काय करायचं, इथून एक इंचावरती एक मार्क करायचं आणि इथून अशा प्रकारे गोल थोडासा राऊंड शेप द्यायचा, जेणेकरून आपण जिथं बसतो त्या ठिकाणी आपली जी पॅन्ट असते ती पॅन्ट आपल्याला टाईट होत नाही किंवा अशी एकदम आपल्याला बसायला त्रास होत नाही, याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर चला आता आपण याचं कटिंग करून घेऊया. तर बघा, जसं ड्रॉ केलेलं आहे, ज्याप्रमाणे आपण ड्राफ्टिंग केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला कट करायचं आहे. तर कट पण तुम्ही काळजीपूर्वक करा, खूप सोपी पद्धत आहे आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, बऱ्याचदा आपण काय होतं इथं बघा असा राऊंड शेप तुम्हाला दिसत असेल तर राऊंड शेप आल्यामुळे आपला हा भाग इथं आपल्याला बसायला आपल्याला त्रास होत नाही किंवा तिथं आपल्याला टाईट होत नाही, याची काळजी घे. नाही तेव्हा काय करतात, इथून डायरेक्ट असं स्ट्रेट कट करून घेतात. तर तसं न करता मैत्रिणींनो असं करा, तर खूप छान असं तुमचं पॅन्टचं फिटिंगसुद्धा बसणार आहे. तर बघू शकता, तर बघू शकता पॅन्टचं जसं तुम्हाला मी इथं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे सेम तसंच तुम्ही बघू शकता. सेम पद्धतीने आपलं कटिंगसुद्धा झालेलं. आता गोष्ट राहिली बेल्टची. तर मैत्रिणींनो काय करायचं, तर आता आपल्याला इथं बेल्ट कसा काढायचा, तर बघा बेल्ट काढण्यासाठी सुद्धा काय करायचं, ह्या जो कपडा उरलेला आहे त्याच्यामधून एकदा फोल्ड करा, परत त्याच्यामधून एकदा फोल्ड करा. तर बघा, जसं आपण पॅन्टसाठी डबल फोल्ड केलं होतं असं एकदा फोल्ड केलं, परत एकदा फोल्ड केलं. आता ही जी बंद बाजू आहे, बंद बाजू, तर आता बेल्टची सगळ्यात आधी उंची टाकून घ्यायची. तर बेल्टची उंची आपली किती होती, पाच इंच. तर पाच इंच आपण मायनस केली तर आपल्याला त्याच्यामध्ये दोन इंच वाढवायचं आहे. तर सात इंचावरती एक मार्क करा, कारण दीड इंच आपली नेप ही जी आपण पट्टी टाकतो, नाळा पट्टी टाकण्यासाठी एक पट्टी तयार करायची, त्याच्यात दीड इंच आणि अर्धा इंच हे खाली आपण हे पॅन्टला जोडू तिथं अर्धा इंच, अशा प्रकारे दोन इंच. तर सात इंचावरती जसं मी इथून एक मार्क केलं आणि आता आपल्याला बेल्टची रुंदी किती घ्यायची, तर बेल्टच्या रुंदीसाठी आपल्याला कमरेचं मेजरमेंट पाहिजे. तर समजा इथं माझं कमरेचं मेजरमेंट आहे अडोतीस इंच, तर अडोतीसचा चौथा भाग करायचा. तर अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच प्लस त्याच्यात दोन इंच टाकायचं, तर साडेनऊमध्ये साडेदहा, साडे अकरा, तर इथून आपल्याला साडे अकरा इंचावरती एक मार्क करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बेल्टची रुंदीसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. जे काही तुमचं कमरेचं मेजरमेंट असेल त्याचा चौथा भाग करा आणि त्याच्यात अडीच इंच प्लस करा, अडीच किंवा दोन इंच. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं दोघं, हा मागचा बेल्ट आणि हा पुढचा बेल्ट, तर अशा प्रकारे आपल्याला बेल्टचं सुद्धा मेजरमेंट काढून घ्यायचं आहे, बेल्टची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा बेल्टसुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा मैत्रिणींनो, ज्या प्रकारे आपले डायग्राम आहे सेम त्याच पद्धतीने आपलं कटिंगसुद्धा झालेलं आहे आणि कपड्यावरती सुद्धा तुम्हाला ह्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला आसन कसं काढायचं त्याचासुद्धा फॉर्म्युला मी सांगितलेला आहे. तुमची साईज कुठलीही असू द्या, तुम्हाला सेम ह्याच पद्धतीने काढून घ्यायची आहे आसनची उंची. तर बघा मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपल्याला कुठल्याही मापाची पॅन्टचं कटिंग खूप सोप्या पद्धतीने करता येईल आणि मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्नसुद्धा या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि स्टिचिंग संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असेल ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगू शकता. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करते. तर ब्लाऊजची पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती कटिंग स्टिचिंगचे अपलोड केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, नवी तर चला आजच्या व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. तर अशाच छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या सगळ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच तुमच्या स्क्रीनवर येऊन दिसेल. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.